नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक अशा वळणावर आली आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिच्याबाबत एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. जुईला टायफॉईडची लागण झाली आहे. याबद्दलच तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. या वर्षीची दिवाळी टायफॉईड रिटर्नवाली असं कॅप्शन जुईने या फोटोला दिलं आहे. जुईला टायफॉईड झाल्याचं कळताच तिच्या चाहत्यांना धक्का बसला आहे. तिचे चाहते चिंतेत पडले आहेत. ताई कशी आहेस तू, बरी आहेस ना, असं विचारून चाहते काळजी व्यक्त करताना दिसत आहेत. तिला टायफॉईड झाल्याचं समजताच चाहत्यांना प्रचंड तिची काळजी लागली आहे. तर मंडळी, जुई ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.